हाय, हॅलो, नमस्कार. मी सुवर्णा स्वागत करते तुमचं पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. कशा आहात सर्व? मजेत ना? मजेत असायलाच हवं. तर झाली आहे ड्युटी सुरू, फिरून वगैरे झालंय, मज्जा झाली आहे, आता ड्युटीला सुरू. तर इथे आहे शिव आणि शिवचं काय चालू बघा. शिव आणि त्यांनी ही टोपी त्याच्या हाताने घातली आहे. तर बघूया आजच्या दिवसात काय होतं, कसं होतं, मी तुमच्याशी ते सगळं शेअर करते. सो स्टे घेऊन. त्यानंतर ना बाहेर गेलो होतो थोडंसं फर्निचर बघण्यासाठी, तर तेच इथे आम्ही बघत होतो. तर इथे खूप छान असे सोफा वगैरे होते, म्हणजे बेड वगैरे हे त्या गोष्टी म्हणजे आम्ही कम्पेअर करणार होतो की आपल्याला असं घ्यायला परवडतं की जे मॅन्युफॅक्चर करून ते घ्यायला परवडेल. सो आम्ही असं बघत होतो, इंटेरियरमध्ये परवडतं आपल्याला की असं परवडतं. सो तेच बघत होतो. तर म्हटलं आता बघू दोन्ही यांची कसं होतं कसं नाही, मग ते आम्ही नंतर डिसाईड करणार होतो. आणि हे दोन छोटेसे खूप मस्त असे गॅलरीमध्ये ठेवण्यासाठी छान असं टेबल आणि चेअर होत्या. त्यानंतर शिव या गाडीवरती बसला होता, त्याला असं वाटत होतं की मी चालवावं ती गाडी. नंतर आम्ही आज बाहेर आलो होतो, तर म्हटलं आज बाहेरच जेवण करूया. सो आम्ही बाहेरच जेवण केलं होतं. आमच्या फेवरेट प्लेसला आम्ही आलो होतो, हॉटेल वैशालीला, कारण मला तिथलचं जेवण खूप आवडतं. जेव्हा मी प्रेग्नंट होते ना तेव्हा फर्स्ट टाईम तिथे जेवायला गेले होते आणि तेव्हापासून माझं ते फेवरेट झालं आहे. जेव्हा आम्ही पिंपरी चिंचवडच्या साईडला जातो आणि तेव्हा वाटतं ना की आपण बाहेर जेवण करूया, तर मी तिथंच जेवण करते. त्यानंतर छान अशी थाळी पण आली होती आणि मस्त आम्ही जेवण करून घेतलं.
काय?
हाय बाबा, बाबा हाय.
हाय.
शिव से हाय.
हाय. गोलगप्पा. चल.
त्यानंतर बाहेरून आलो, थोडासा आराम केला आणि घेतला संध्याकाळचा स्वयंपाक करण्यासाठी. तर येथे मी तुम्हाला ना एक गंमत सांगणार आहे. मी Veg चिकन बनवणार आहे. तर म्हणजे त्याला आपण सोया चंक म्हणू शकतो, पण जे नॉनव्हेज खात नाही ना, चिकन खात नाही, त्यांच्यासाठी हा बेस्ट ऑप्शन आहे. तर तेच मी आता इथे बनवणार आहे, सोयाबीन चंक्सची काळी भाजी. तर येथे मस्त काळा मसाला तयार करून घेतला होता. तुम्ही माझ्या खूप ब्लॉगमध्ये बघितलं असेल की मी काळा मसाल्यामध्ये काय काय घालते ते, त्यामुळे ते इथं काय दाखवलं नाही. डायरेक्टली तो ग्राइंड करून घेतला आणि तेलामध्ये टाकला, तेव्हा तुम्हाला दाखवला. त्यानंतर त्यात थोडासा किचन किंग मसाला टाकला, थोडासा मटन मसाला टाकला आणि छान असं फ्राय करून घेतला. आता याच्यामध्ये प्रोसेस लागलेली, टाईम लागलेला, बट मी तुमच्याशी तेवढं शेअर केलं नाही, कारण ब्लॉग खूप मोठा झाला असता. त्यामुळे पटपट जेवढं दाखवता येईल तेवढं दाखवलं आणि निम्मं काही कट केलं. त्यानंतर थोडीशी ना कश्मीरी लाल तिखट टाकली, कारण याच्यामुळे ना कलर खूप छान येतो भाजीला. सो मी ती टाकली आणि आता परत थोडंसं मिक्स करून घेतलं.
त्यानंतर ना थोडंसं माझ्याकडे जे आपण म्हणतो ना की अंबारी मसाला, तर मी तो टाकला होता. मोस्टली मी एवढे मसाले वापरत नाही, फक्त जेव्हा काळी भाजी करते तेव्हाच थोडेसे वापरते. तसे माझ्याकडं एवढे मी वापरत नाही, बट माझ्याकडं सगळे मसाले असतात आणि जेव्हा वापरायचे तेव्हा मी वापरते, बट रोजचे नाही वापरत मी. त्यानंतर हे सोयाचे जे की मी अगोदरच जे म्हणतो आपण शिजवून घेतलेले होते, उकळून घेतलेले होते, तर ते ॲड केले. त्यातलं छान असं पाणी काढून घ्यायचं आणि मग ते ॲड करायचे. सो तेच मी इथे ॲड केले आणि परत ते असे छान फ्राय करून घेतले मसाल्यामध्ये. नंतर ॲड केलं मीठ. नंतर आता जे मसाल्याचं ग्राइंडरचं भांडं होतं ना, मी त्याच्यामध्येच थोडाफार मसाला राहिलेला होता, तर त्यामध्येच पाणी घालून ते याच्यामध्ये ॲड केलं भाजीमध्ये. मला माहिती सगळ्या लेडीज असंच करतात, जेणेकरून थोडं पण काही व्हायला जायला नको. सो तुम्हीसुद्धा हे रिलेट करत आहात असाल, रिलेट करत जर असाल तर प्लीज कमेंट करून मला नक्की सांगा, मला छान वाटेल. त्यानंतर आपल्या भाजीचा लुक काही असा होता आणि मस्त अशी भाजी झाली होती. आणि आता म्हटलं लगेच पोळ्या करून घेऊया. सो मी तेच लगेच पोळ्या करायला घेतलेल्या. छान अशा ना मी पटपट इथे पोळ्या लाटून घेतलेल्या आणि नंतर मला करायच्या होत्या काही ज्वारीच्या भाकरी. आता इथे मी जेव्हा स्वयंपाक करत असते ना तेव्हा शिवचं माझ्या मागे मागे काही ना काही सुरूच असतं, कंटिन्यू सुरू असतं. जोपर्यंत मी किचनमध्ये असते ना तोपर्यंत तो दोन्ही बेडरूम आणि हॉलमध्ये पूर्ण पसारा करून टाकतो, पूर्ण कुठंच काही रिकामं सोडत नाही. आणि मला स्वयंपाक करायला अर्धा एक तास लागतो आणि तो झाला की मला तो पसारा आवरायला सुद्धा अर्धा तास लागतो, म्हणजे माझा 1.5 तास यातच निघून जातो. त्यानंतर पटपट अशा पोळ्या लाटून घेतल्या. आता माझ्या पोळ्या झाल्या होत्या आणि आता मला करायच्या होत्या ज्वारीच्या भाकरी. सो मी त्याच इथे करून घेत होते. त्या पण अशा पटपट लवकर ज्वारीच्या भाकरी करून घेतल्या, कारण मला एवढं सगळं करून परत मला जायचं होतं मेडिकलला.
भाकरींना मस्त असं पाणी लावून घेतलं होतं आणि परत दुसरी. आता मला फक्त दोनच ज्वारीच्या भाकरी करायच्या असतात, कारण त्या फक्त अमितच खातात. माझ्यासाठी, शिवसाठी मी फक्त पोळ्या करते. ते छान अशी पटपट थापून घेतली भाकरी आणि काही भाकरी माझी अशी दिसत होती. त्यानंतर खाली आले आणि बघितलं पौर्णिमेचा चंद्र, जो की बघून खूप छान वाटलं होतं. आणि त्यानंतर आलेले होते आबा आणि भाभी. तर खरंच गावाकडचे म्हणजे मराठी लोकांचं तुम्ही हे बघू शकता, आबांनी सुद्धा टोपी किती छान केली आणि भाभींनी सुद्धा पदर घेतला. तर हीच खरी आपल्या मराठी लोकांची शान असती. त्यानंतर मस्त असं जेवण केलं आणि दिवसाचा शेवट केला. तुम्हाला ब्लॉग कसा वाटला कमेंट करून नक्की सांगा. आवडला असेल तर please do like, share and subscribe. परत भेटूया अशाच पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. तोपर्यंत bye and thanks for watching.